असो, धिक्कार असो, kunal kamraचा धिक्कार असो. kunal kamraचं करायचं काय?
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर कवितेच्या माध्यमातून आक्षेपार्ह टीका करणारे स्टँडअप कॉमेडियन kunal kamra याच्या विरोधात आता महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना चांगलीच आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे. आज धुळ्यात kunal kamra याच्या विरोधात शिंदे सेनेच्या मुख्य कार्यालयापासून ते संतोषी माता चौकापर्यंत प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढत जोरदार निदर्शने केली. येणाऱ्या काळात kunal kamraला महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि kunal kamra महाराष्ट्रात आढळल्यास त्याच्या तोंडाला काळे फासून त्याची नग्न धिंड काढू अशी भूमिका शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
kunal kamra kamra या विकृत हरामखोराने स्टँडअप कॉमेडीच्या नावाने महाराष्ट्राचे गेल्या पंचवीस वर्षापासून अतिशय प्रामाणिक सेवा करणारे, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचं योगाचं मोलदान, योगाचं मोलाचं योगदान आहे असे माजी मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री अनाथांचे नाथ आदरणीय Eknath Shinde साहेब यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून व्यंगात्मक टीका टिप्पणी करून हा फक्त Eknath Shinde साहेबांचा नव्हे, हा शिवसेनेचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केलेला आहे. कॉमेडी करताना किंवा व्यंग करताना राजकीय नेत्यांनी भरभरून प्रतिसाद देणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. कॉमेडी करणं हा त्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग जरी असला तरी अनेक कार्यक्रमांमध्ये आपण बघतोय कॉमेडियन राजकीय नेत्यांवर व्यंग करतात, परंतु ते अतिशय सभ्यपणाने त्याचा स्वीकार करून त्याला प्रतिसाद आणि दाद देत असतात. परंतु या आरामखोराने कॉमेडीच्या नावाने, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने हा महाविकास आघाडीचा कुत्रा kunal kamra याने सुपारी घेतलेली आहे. Eknath Shinde साहेबांच्या कामाची बरोबरी या महाविकास आघाडीच्या नेत्यांना करता येत नाहीये. अनेक मार्ग वापरून त्यांना दाबता येत नाहीये, परंतु मग अशा विकृत मानसिकतेत जाऊन खोटी बदनामी करणं आणि खोटी टीका करून त्यांचे चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने kunal kamraच्या माध्यमातून केलेला आहे. kunal kamraला शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर इशारा वजा दम देतो. महाराष्ट्रामध्ये तो जिथे दिसेल तिथे त्या तोंडाला काळं फासून त्याचे कपडे फाडून त्याची नग्न धिंड काढण्याची शिवसेनेची तयारी झालेली आहे. आरेला कारे, क्रियेला प्रतिक्रिया हा शिवसेनेचा सर्वात मोठा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे कॉमेडी करायला आमचा काही कोणाला विरोध नाही, परंतु आमच्या नेत्यांवर अशा हा शिखंडीचा खेळ महाविकास आघाडी खेळत असेल तर आरेला कारे उत्तर देऊ आणि याचा शोध घेऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि याच्या मागचे मास्टर माइंड कोण आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेपुढे उघडं झालं पाहिजे. यासाठी आम्ही आता त्याचा पुतळा दहन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहोत आणि गुन्हा दाखल करून त्याच्यावर त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याची चौकशी करून त्याच्या मागे कोण याचे बोलते करविते धनी कोण आहेत याचा शोध घेतला पाहिजे. यासाठी शिवसेना आक्रमक पद्धतीने आंदोलन करून धुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवते.